नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुख्यमंत्र्यांनी सर्व महापालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि इतर यंत्रणेला सतर्क राहण्याचे काढले फर्मान. राज्यातील बहुतांश भागात सुरू असलेल्या धुवाधार पावसाने सर्वत्र एकच दाणादाण उडवली आहे. काही भागात अतिवृष्टी सदृश पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून ग्रामीण भागासह शहरातील अनेक रस्त्यांना नदी नाल्याचं स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. तर या पावसाचा सर्वाधिक जोर हा मुंबई, मुंबई उपनगर, कोकणसह विदर्भात बघायला मिळाला असून मुसळधार पावसाचा फटका स्थानिक नागरिकांसह शेतकऱ्यांना देखील बसलाय. याच अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, राज्यातील सर्व महापालिका आयुक्त आणि आपत्कालीन यंत्रणांच्या प्रमुखांशी चर्चा करून सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचा आदेश दिले. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर. मुंबईसह कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. त्याचबरोबर इतरही काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर SDRF, जिल्हा प्रशासन, पोलीस, महापालिका, नगरपालिका आदी विविध स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सतर्क राहावे आणि नागरिकांना सर्वतोपरी मदत करावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. सोबतच सर्व प्रशासनाने अलर्ट राहावे. हवामान खात्याकडून तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेण्यात यावी आणि त्यानुसार नियोजन आणि व्यवस्थापन करावे, अशाही सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. सर्व यंत्रणेला मुख्यमंत्र्यांच्या सूचना. दुर्घटनेच्या संभाव्य क्षेत्राचे सर्वेक्षण करावे, नागरिकांना त्याबाबत सतर्क करावे. राज्य आपत्ती प्रतिक्रिया दल NDRF आणि राज्य आपत्ती प्रतिक्रिया दलाची SDRFची तयारी उच्च पातळीवरची असावी. बंधारे, तलाव आणि पाणीस्तर निर्धारित करावेत आणि पुराचा धोका निर्माण होऊ नये यासाठी नियंत्रित पाण्याचा विसर्ग करण्याची यंत्रणा उपलब्ध करून ठेवावी, अशा सूचनाही यावेळी करण्यात आल्या. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास अशा क्षेत्रात वाहतूक बंद करावी आणि ती पर्यायी मार्गावर वळवावी. हवामान खात्याशी समन्वय साधावा. त्यांच्याकडून माहिती देण्यात येणारे विविध अलर्ट्स, इशारे या संदर्भात नागरिकांना जलद गतीनं अवगत करावे. पूरग्रस्त क्षेत्रात अन्नधान्य, औषधं आणि सहकार्य साहित्य उपलब्ध करून ठेवावे. पर्यायी निवासस्थाने आणि राहण्याची ठिकाणं उपलब्ध करून ठेवावी. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास जनावरांच्या स्थलांतराच्या व्यवस्था तयार ठेवावी, अशा विविध सूचना यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.